उत्तरेतून येणाऱ्या कोरड्या थंड वाऱ्यामुळे महाराष्ट्रातला गारठा चांगलाच वाढतोय. विशेष म्हणजे अठरा नोव्हेंबर हा गेल्या अकरा वर्षातला सर्वात थंड दिवस ठरलाय. वाढलेल्या या थंडीनं पारा घसरण्याचा अकरा वर्षांचा रेकॉर्डही मोडलाय. राज्यात अनेक ठिकाणी पारा दहा अंशांच्या खाली घसरलाय. उत्तर आणि पश्चिमेतून वाहणाऱ्या कोरड्या वाऱ्यांमुळे राज्यात थंडीची लाट कायम राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. उत्तर भारतात हिमवृष्टीचा अंदाज आहे. मग महाराष्ट्रात याचा काय परिणाम होईल? पर्वतीय भागात बर्फ पडला तर राज्यात थंडीचं प्रमाण कसं असेल? पाऊस पडण्याची शक्यता किती आहे? आणि मुळात थंडी कधीपर्यंत कायम राहू शकते? हे सगळं सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. यंदा सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे ऑक्टोबर हिटला चकवा दिला गेला, पण आता मात्र थंडीनं महाराष्ट्र व्यापून गेलाय. राज्यात बहुतांश ठिकाणी पारा घसरल्यानं गारठा चांगलाच वाढताना दिसतोय. उत्तर भारतातून येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात तापमानात घट होताना दिसतीये. हवामान विभागाच्या अंदाजानुसार येत्या काही दिवसात हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, पंजाब, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार या राज्यांमध्ये थंडीच्या लाटेचा इशारा भारतीय हवामान विभागाकडून देण्यात आलाय. परिणामी राज्यातही थंडीची लाट येण्याचा इशारा देण्यात आलाय. थंडीची लाट म्हणजे सरासरी तापमानाचा पारा जास्त घसरल्यावर जी थंडी येते, जी बराच काळ कायम राहते, याला शीतलहर असंही म्हटलं जातं. राज्यात खास करून मध्य महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांमध्ये थंडीची ही लाट तीव्र होऊ शकते, तर पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा इथं तापमानात घट कायम राहू शकते. कोकण आणि मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये पारा घसरलेलाच राहणार आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार राज्यात काही ठिकाणी पारा हा दहा अंशांच्याही खाली घसरण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तशी थंडी काही ठिकाणी सुरूही झाली आहे. थंडीचा सर्वात जास्त परिणाम हा नाशिक, निफाड, जळगाव, धुळे या भागात दिसण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात थंडीची लाट तीव्र होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. सध्या परभणी आणि जेऊरमध्ये सात अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे, तर जळगाव सात पूर्णांक एक अंश सेल्सिअस, निफाड आठ पूर्णांक तीन अंश सेल्सिअस, अहिल्यानगर आठ पूर्णांक चार अंश सेल्सिअस, तर पुणे, मालेगाव, महाबळेश्वर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वाशिम या भागात पारा दहा अंशांच्याही खाली गेलाय. अठरा नोव्हेंबर हा यंदाच्या थंडीतला आतापर्यंतचा सर्वात थंड दिवस ठरलाय. जळगाव जिल्ह्यानं थंडीचा तेवीस वर्षातला रेकॉर्ड यंदा मोडलाय, कारण अठरा तारखेला जळगावचं तापमान सात पूर्णांक एक अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलंय, जे तेवीस वर्षातलं सर्वात कमी तापमान आहे. याआधी दोन हजार बावीस साली जळगावचं तापमान सात पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं होतं. मुंबईचा विचार केला तर मुंबईतही पारा सतरा ते वीस अंश सेल्सिअस दरम्यान असल्यानं मुंबईकरांनाही यंदा थंडीचा अनुभव मिळतोय. मंगळवार म्हणजे अठरा नोव्हेंबर हा यंदाच्या हंगामातला कमी तापमानाचा दिवस ठरलाय. तर पुण्यातही हुडहुडी कायम आहे.
पुण्याचं किमान तापमान चौदा अंश सेल्सिअस ते सात अंश सेल्सिअस या दरम्यान नोंदवलं गेलंय. चिंचवड, कोरेगाव पार्क, भोर, कुरवंडे या ठिकाणी पारा बारा ते चौदा अंश सेल्सिअस नोंदवला गेलाय. तर तळेगाव, बारामती, शिवाजीनगर, हवेली या ठिकाणी हा पारा दहा अंशांच्याही खाली घसरलाय. सर्वात कमी हवेली इथं सात पूर्णांक सात अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलंय. दरम्यान राज्यात आणखी काही दिवस ही थंडी कायम राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. सध्या देशात हवामानाची स्थिती ही वेगवेगळी पाहायला मिळतेय. एकीकडे थंडीचा कहर राज्यात पाहायला मिळतोय, तर काही ठिकाणी पावसाचाही इशारा देण्यात आलाय. याचं कारण बंगालच्या उपसागरात निर्माण झालेलं कमी दाबाचं क्षेत्र. यामुळं दक्षिण भारतात आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि आसपासच्या परिसरात मुसळधार पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तर महाराष्ट्रात बावीस नोव्हेंबरच्या आसपास पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर पूर्व राजस्थान आणि पूर्व मध्य प्रदेशातील काही भागात अठरा ते वीस नोव्हेंबर दरम्यान थंडीची लाट राहण्याची शक्यता आहे. जाता जाता एक नजर टाकूया राज्यात कमाल आणि किमान तापमान किती नोंदवलं गेलंय. पुणे कमाल तापमान अठ्ठावीस पूर्णांक शून्य अंश सेल्सिअस तर किमान नऊ पूर्णांक चार अंश सेल्सिअस. धुळे अठ्ठावीस पूर्णांक शून्य कमाल तापमान तर किमान सहा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस. कोल्हापूर कमाल अठ्ठावीस पूर्णांक सहा तर किमान चौदा पूर्णांक सहा. महाबळेश्वर कमाल चोवीस पूर्णांक आठ तर किमान दहा पूर्णांक शून्य अंश सेल्सिअस. नाशिक कमाल सत्तावीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तर किमान नऊ पूर्णांक दोन अंश सेल्सिअस. सोलापूर तीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस कमाल तापमान आहे तर किमान तेरा पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस. रत्नागिरी कमाल तेहतीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तर किमान अठरा पूर्णांक एक अंश सेल्सिअस. तर मुंबई बत्तीस पूर्णांक तीन कमाल तापमान आहे आणि सतरा पूर्णांक चार अंश सेल्सिअस हे किमान तापमान नोंदवण्यात आलंय. एकंदरीत या थंडीमुळे राज्य गारठलंय, पण निवडणुकीचा काळ असल्यानं राजकीय वातावरण मात्र तापताना दिसतंय. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.